नमस्कार सर्वांना. तर आज आपण खूप छान अशी बोधकथा बघणार आहोत. एके दिवशी राजाला एक मोठे विद्वान भेटायला आले. राजाने विद्वानाला विचारले, या जगात असा कोणी माणूस आहे का जो खूप महान आहे, परंतु जगाच्या जगातील जे लोक आहेत त्यांना तो माहीत नाही? विद्वान राजाकडे विनम्रपणे हसले आणि म्हणाले, जगातील बहुतेक महान लोकांना आपण ओळखतच नाही. जगात असे अनेक लोक आहेत जे महान लोकांपेक्षा कितीतरी पटीने महान असतात. राजा विद्वानाला म्हणाला, हे कसं शक्य आहे? विद्वान म्हणाले, मी तुम्हाला अशा अनेक लोकांशी ओळख करून देतो. असे बोलून विद्वान राजासह गावाकडे निघाले. वाटेत काही अंतर गेल्यावर त्यांना एका झाडाखाली एक वृद्ध म्हातारे बाबा बसलेले दिसले आणि म्हातारेकडे पाण्याची घागरी आणि भाकरी होती. विद्वान आणि राजाने त्यांना भाकरी खायला आणि पाणी प्यायला सांगितले. राजाने म्हाताऱ्याला दुप्पट रोटीची किंमत द्यायला सुरुवात केली. तेव्हा तो माणूस म्हणाला, महाराज, मी दुकानदार नाही. मी या वयात जे करू शकतो तेच मी करत आहे. माझ्या मुलाचा डबल रोटीचा व्यवसाय आहे. मला घरी राहावेसे वाटत नाही, म्हणूनच मी येणाऱ्यांना थंड पाणी आणि डबल रोटी द्यायला येतो. यामुळे मला खूप आनंद होतो. विद्वान राजाला इशारा करतात आणि म्हणतात, हे बघ राजा, या म्हाताऱ्याची विचारसरणी इतकी चांगली आहे की त्याला महान बनवते. असे म्हणत दोघेही गावात दाखल झाले. तेवढ्यात त्याला एक शाळा दिसली. शाळेत ते एक शिक्षकांशी बोलले आणि राजाने त्यांना विचारले की तुम्ही इतक्या विद्यार्थ्यांना शिकवले तर मग तुम्हाला किती पैसे, किती रुपये मिळाले मिळतात? त्या शिक्षकाने राजाला सांगितले की महाराज, मी पैशासाठी शिकवत नाही. इथे शिक्षक नव्हते आणि विद्यार्थ्यांचे भवितव्य पणाला लागले होते, म्हणूनच मी त्यांना मोफत शिकवायला येत आहे. विद्वानाने राजाला सांगितले की जो इतरांसाठी जगतो तो देखील खूप महान आहे आणि असे बरेच लोक आहेत ज्यांनी महान विचारसरणी त्यांना त्यांची महान विचारसरणी त्यांना महानपेक्षा महान बनवत असते. म्हणून राजन, चांगली विचारसरणी माणसाचे भवितव्य ठरवते. त्यामुळे नेहमी चांगल्या गोष्टींचा विचार करून काम करा आणि महान व्हा. माणूस हा मोठ्या शब्दाने नाही तर चांगल्या विचारांनी आणि चांगल्या कृतीने महान बनला आहे. तर या बोधकथेतून आपल्याला बोध मिळतो की आयुष्यात काहीतरी मिळवायचे असेल आणि यश मिळवायचे असेल तर मोठ्या गोष्टींना जास्त महत्त्व देण्यापेक्षा चांगल्या विचाराला जास्त महत्त्व दिले पाहिजे, कारण तुमची चांगली विचारसरणी तुमचे काम ठरवते. तर तुम्हाला आजची बोधकथा आवडली असेलच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.